10 हजारांची लाच घेताना उपअभियंता लाचलुचपतच्या जाळ्यात. स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाचे देयक काढण्यासाठी जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपअभियंत्याला 10 हजाराची लाच घेताना बुधवारी रंगेहात अटक करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आर्णी येथे बुधवारी ही कारवाई केली. संतोष भगवानराव क्षीरसागर वय 53 असे अटक केलेल्या उपअभियंत्याचे नाव आहे. यातील तक्रारदार हे सरपंच आहे. त्यांनी त्यांच्या गावात स्मशानभूमीचे सुशोभीकरणाचे काम पूर्ण केले होते. सदर कामाचे देयक काढण्यासाठी काम पूर्ण झाल्याच्या प्रमाणपत्रावर स्वाक्षरी घेण्यासाठी त्यांनी जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग आर्णी येथील उपअभियंत्याची भेट घेतली. मात्र उपअभियंत्याने 10 लाखाच्या मंजूर रकमेच्या 2% प्रमाणे 20,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत 14 जुलै रोजी तक्रार केली. यानंतर लाचेच्या मागणीची पडताळणी 15 जुलै रोजी केली असता तडजोडीअंती 1% म्हणजे 10,000 रुपये रक्कम स्वीकारण्यास सहमती दर्शवली. त्यानुसार बुधवारी दुपारी आर्णी येथील शासकीय कार्यालयात सापळा रचण्यात आला. उपअभियंता संतोष क्षीरसागर यांनी त्यांचा खासगी चालक सागर शंकरराव भारती वय 27 यांच्यामार्फत लाच घेताना दोघांनाही रंगेहात अटक करण्यात आली. या प्रकरणी पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक मनोज ओरके करीत आहेत.